मंडळी, एकीचं बळ सांगणाऱ्या अनेक गोष्टी आपण ऐकल्यात, मात्र तळ कोकणामध्ये 5 तरुण शेतकऱ्यांनी मशरूम उत्पादनात एकी दाखवली आहे. या तरुणांनी एकत्र येऊन मशरूम कोकण क्लब स्थापन केलाय आणि या क्लबच्या माध्यमातून मशरूमची सेंद्रिय पद्धतीनं लागवड केली. त्यांच्या मशरूमला जवळच्या गोवा राज्यामध्ये मोठी मागणी आहे, त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात चांगलीच वाढ झाली आहे. पाहुयात या तरुण तडफदार शेतकऱ्यांची यशोगाथा. कोकण मशरुम क्लबचा अनोखा प्रयोग, सेंद्रिय पद्धतीनं केली यशस्वी मशरूम शेती. मशरूम पासून मिळतंय चांगलं उत्पन्न. सावंतवाडी तालुक्यातील डेगवे गावात हे 5 तरुण शेतकरी राहतात. पंचक्रोशीतील तरुणांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळं करावं या विचारानं त्यांनी मशरूम क्लबची स्थापना केली. या क्लबच्या माध्यमातून मशरूम उत्पादन घेण्यास सुरुवातही केली आहे. अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं हे तरुण मशरूम पीक घेतायत. प्रथम गवत 12 तास पाण्यामध्ये पूर्णतः भिजवून ठेवतात. कीटक मारण्यासाठी हे गवत बॉईल मशीनमध्ये बॉईल करतात. त्यानंतर गवत कटिंग केलं जातं. कटिंग केलेलं गवत 2 किलोच्या पिशवीत भरलं जातं. गव्हापासून बनवलेलं मशरूमचं बी पिशवीमध्ये टाकलं जातं. या पिशव्या 20 दिवस संपूर्ण काळोखात ठेवल्या जातात. त्यानंतर 5 दिवसांनी पिशवी फाडून मशरूम बाहेर काढलं जातं. 2 किलोच्या बॅगमधून अर्धा किलो मशरूम उत्पादित होतं.
सुरुवातीला आपण गवत घेतो, आपलं भाताचं गवत, ते आपण पूर्ण 12 तास भिजत ठेवतो एक नाईट. आणि मग 12 तासाच्या नंतर काढल्यावर आपण त्याला स्टरलाइज करतो, ते पूर्ण बॉईल प्रोसेसनी करतो, म्हणजे आतले किडे वगैरे मरण्यासाठी. मग ते झाल्यावर आपण 2-2 किलोच्या पिशव्या भरतो. मग पिशव्या भरल्यावर त्याच्यामध्ये बी टाकतो, एक मशरूमचे बियाणे असतात गव्हापासून बनवलेले, ते आपण बिया लेअर पद्धतीने टाकतो. मग 20 दिवस त्याच्यामध्ये ते मशरूमचे मायसिल ग्रो होतात. 20 दिवस, 20 दिवसामध्ये मशरूम येत नाही, फक्त 20 दिवस एका काळोखा खोलीत ठेवायला लागतात ते. 20व्या दिवसांनी मग 25व्या दिवशी आपल्याला मशरूम त्याच्यातून बाहेर येतात पिशवी फाडल्यावर. तर टोटल मिळून आपल्याला एका 2 किलोच्या बॅगमध्ये अर्धा किलो मशरूम बाहेर येतात.
हे मशरूम पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं उगवलं जात असल्यामुळं बाजारात चांगली मागणी आहे. शिवाय याला सध्या लोकल मार्केट चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे.
सध्या आम्ही आमचं मार्केटिंग सध्या लोकलमध्येच करतो. सावंतवाडी, बांदा, कुडाळ आणि आमचे सुपर मार्केटला जातात आणि हॉटेलला वगैरे आता आम्ही सप्लाय करतो सध्या तरी.
कोकण मशरूम क्लबतर्फे या मशरूमपासून बिस्किटं, पापड, लोणचे अशा प्रकारे बाय प्रोडक्शन केलं जातं. मशरूमपासून बनवलेल्या या पदार्थांना लोकल मार्केट तसंच गोवा, मुंबई, पुणे या ठिकाणी देखील चांगली मागणी आहे.
चळवळीच्या माध्यमातून कोकण मशरुम क्लब या नावाने आम्ही साधारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 5 ते 6 तरुण मंडळी मशरूम क्षेत्रात काम करत आहोत. त्यापैकी प्रत्येकाने आपापली कामं वाटून घेतली आहेत. त्यामध्ये मी मशरूमचे बाय प्रोडक्ट्सवर काम करतो. मी मशरूमचे सद्यस्थितीला मशरूमचे लोणचं, मशरूमचे पापड आणि मशरूमचे बिस्किट तयार करतो. लोणच्याला, पापडला आणि बिस्किट्सला सर्वात चांगली मागणी आहे. गोव्यामध्ये सर्वात सर्वात जास्त मशरूमबद्दल अवेअरनेस असल्यामुळे तिथे चांगली मागणी आहे. सुपर मार्केट्समध्ये वगैरे चांगला आम्हाला दर मिळतो.
मशरूम आणि त्यापासून बनवलेल्या पदार्थांना मागणी जास्त असल्यामुळं उत्पन्नही चांगलं मिळतंय. यामधून महिन्याला 150 किलो मशरूम काढलं जातं. यापासून महिन्याला 20,000 रुपये नफा मिळतो, तर बाय प्रोडक्शनमधून 20 ते 25,000 रुपये मिळतात. एकूण 40 ते 45,000 रुपयांचा नफा त्यांना मिळतोय.
टोटल महिन्याचा आम्ही मशरूम 150 किलो मशरूम महिन्याला काढतो. 150 ते 175 किलो मशरूम काढतो आणि पुढे अजून वाढवतोय अजून या महिन्यापासून प्रोडक्शन. तर 150 किलोचे आम्हाला महिन्याचं प्रॉफिट टोटल सगळं इन्व्हेस्टमेंट वगैरे, लेबरचा पगार वगैरे सगळं जाऊन 20-1 हजार रुपयेपर्यंत आपल्याला महिन्याचं प्रॉफिट. बाय प्रोडक्टमधून टोटल आम्ही त्याच्यावर आता लोणचं करतोय, पापड करतोय, तर टोटल बाय प्रोडक्टमधून 20-1 हजार रुपये आपल्याला भेटतात. हे टोटल मिळून बाय प्रोडक्ट आणि मशरूम हे सगळं टोटल 20, 40, 45 हजार रुपये आपल्याला नफा होतो.
तळकोकणात आणि अवघ्या महाराष्ट्रातच मशरूमची सर्रास लागवड होत नाही. मात्र या तरुणांनी मागणीचा विचार करून मशरूम उत्पादनास सुरुवात केली आहे. या प्रकल्पातून इतर शेतकऱ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल. Anant Patade, Saam TV, Sindhudurg.